सर्वांना नमस्कार. मी वीरेश वसई हिरेमठ बोलतोय आणि सर्व बंधू भगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व बंधू भगिनींच्या जवळ एक विनंती अशी आहे की वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनी फार चांगल्या एक पद्धतीनं वटवृक्षाची पूजा करतात आणि ते वटवृक्षाची पूजा करणे, वटपौर्णिमेच्या निमित्तानं वटवृक्षाची पूजा करणे हे आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये फार श्रेष्ठ मानलं जात आहे. पण सर्व माऊलींच्या जवळ माझं एक विनंती आहे अशी की कोणीही वटवृक्षाची पूजा करण्यासाठी वटवृक्षाची म्हणजे झाडाची फांदी तोडून रस्त्यावर किंवा रस्त्याच्या घरच्या समोर किंवा एक गल्लीच्या कोपऱ्यामध्ये असं ठेवून, रस्त्यावर ठेवून पूजा करून त्या वटवृक्षाचा अपमान करण्यापेक्षा, वटवृक्षाची अपमान करून तुम्ही पूजा करण्यापेक्षा स्वतः ज्या ठिकाणी वटवृक्ष असेल, वडाचं झाड असेल, त्या ठिकाणी भगिनीने जाऊन, स्वतः जाऊन त्या ठिकाणी पूजन करावं आणि पूजन करून त्याचं परिपूर्ण फळ घ्यावं, ही विनंती. त्याचबरोबर भगिनींच्या जवळ एक माझा असा एक विनंती आहे की दोन्ही हात जोडून विनंती आहे की वटवृक्षामध्ये शिवचं स्वरूप आहे आणि शिवस्वरूप मानलं जातं आहे आणि अशा शिवस्वरूपाच्या शरीराला जर फांदी तोडून तुम्ही दुखापत केला तर का नाही, फांदी तोडल्यापासून त्याच्या शरीराला दुखापत केल्यासारखं होतं आहे आणि तशा फांदीला घेऊन जाऊन तुम्ही जर पूजा केला तर तुम्हाला फळ पण मिळणार नाही आणि ती पूजा पण परिपूर्ण होणार नाही आणि होत नाही. त्या कारणासाठी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, संपूर्ण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये एक तरी वटवृक्ष लावावं, वाढवावं आणि पुढच्या पिढीला, युवा पिढीला भविष्यासाठी आणि ह्या सृष्टीमध्ये तुमचं पण एक कर्तव्य आहे हे जाणून घ्यावं. त्या कारणासाठी सर्व बंधू भगिनींच्या जवळ